नमस्कार मित्रांनो, आज आपण चीनी भाषेत संवाद साधण्याची एक नवीन पद्धत शिकूया. चीनी भाषेत छान भेटून या अर्थासाठी हेन गावशिंग हा शब्द वापरतात. कल्पना करा, तुम्ही एका नवीन मित्राला भेटला आहात, तेव्हा तुम्ही म्हणू शकता हेन गावशिंग निहाव, म्हणजेच छान भेटून, तू कसा आहेस. एखाद्याला त्यांचे नाव विचारायचे असेल तर नी जियाओ शेमे मिंगझी असे विचारा. समजा तुम्ही आताच भेटलेल्या व्यक्तीला विचारू इच्छिता, तुझे नाव काय आहे, तर तुम्ही नी जियाओ शेमे मिंगझी असे म्हणू शकता. स्वतःचे नाव सांगताना वो जियाओ या शब्दाचा वापर केला जातो. तर जेव्हा कोणी तुम्हाला तुमचे नाव विचारेल तेव्हा तुम्ही वो जियाओ असे उत्तर देऊ शकता. नवीन मित्र बनवण्यासाठी मेन शाई यिंग होंग हा एक चांगला मार्ग आहे. संवाद साधताना तुम्ही म्हणू शकता मेन शाई यिंग होंग हे नि यिंग होंग, म्हणजेच आपण मित्र होऊया, मी आणि तू मित्र होऊया. निरोप घेताना जाई जियान म्हणजे पुन्हा भेटू. आजच्या भेटीसाठी एवढेच, जाई जियान. चीनी भाषेत संवाद साधण्याची ही रंजक सुरुवात आहे, शिकत रहा.